अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामीचरित्र सारामृताचं एक मांडी पारायणाचं <clears throat> आता सगळ्या स्वामी भक्तांना स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ माहीत आहे आणि त्याच स्वामीचरित्र सारामृताचं एक मांडी पारायणाचं अनुष्ठान कसं करावं किंवा एकवीस दिवसाची अकरा दिवसाची संकल्पयुक्त सेवा कशी करावी, ही सेवा करताना कोणते नियम पाळायच्या, कोणत्या अटी पाळायच्या किंवा सेवा काय करायची याबद्दलची माहिती आज आपण बघणार आहोत. गेल्या बघा पंधरा दिवसाच्या मागे मी एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृताचं एक मांडी पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ शेअर केला होता किंवा ती सेवा शेअर केली होती. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस दिवसाची एक मांडी पारायणाची संकल्पयुक्त सेवा किंवा अकरा दिवसाची सेवा कशी करायची याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. माहिती खूप महत्त्वाची आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बघा, जेणेकरून तुम्हाला कोणताही प्रश्न पडणार नाही. बघा, आपल्या आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक प्रश्न असतात की म्हणजे ते प्रश्न सुटता सुटत नाहीत, म्हणजे अश अशक्यच आहे, आता ही गोष्ट घडणारच नाही आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. इतकी प्रभावी ही सेवा आहे. आता तुम्हाला एखादी गोष्ट मिळवायची आहे किंवा एखादी गोष्ट तुम्हाला पाहिजेल आहे, स्वामींच्याकडे तुम्ही मागणं मागितलेलं आहे, तुम्हाला ती इच्छा म्हणजे इच्छा पूर्ण व्हावी किंवा ती गोष्ट मिळावी मला असं जर वाटत असेल, पण ती तुम म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ती गोष्ट मला कधीच मिळणार नाही आहे किंवा ती गोष्ट ही इच्छा माझी कधीच पूर्ण होणार नाही आहे किंवा हे अश अशक्य आहे, असं माझ्या म्हणजे आयुष्यामध्ये कधी घडणारच नाही आहे, इम्पॉसिबल आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही सेवा तुम्ही करू शकता. या ही सेवा इतकी प्रभावी आहे की अशक्यही शक्य तुमच्या आयुष्यात घडणार म्हणजे घडणार, इतकी ही सेवा प्रभावी आहे. ज्या ह्या सेवेने असंख्य प्रश्न स्वामी भक्तांचे सुटलेले आहेत, गंभीरातले गंभीर प्रश्न सुटलेले आहेत. भले तुमची कितीही मोठी समस्या असो, कितीही जगापलीकडचा किती गंभीर प्रश्न तुमचा असो, कितीही मोठी समस्या तुमची असो, चोवीस तासामध्ये तुम्हाला त्या प्रश्नाबाबत, त्या समस्येबाबत स्वामी मार्गदर्शन करतील, स्वतः मार्गदर्शन करतील किंवा काहीतरी तुम्हाला त्या प्रश्नाबद्दल, त्या काय म्हणतात तो त्या निर्णयाबद्दल योग्य तो निर्णय किंवा योग्य ते मार्गदर्शन चोवीस तासामध्ये स्वामी त्याबद्दल मार्ग दाखवतील. इतकी प्रभावी ही सेवा आहे. खूप दिवसापासून तुमचा तो प्रश्न अडलेला आहे किंवा पूर्ण होत नाही आहे तर तुम्ही ही सेवा करू शकता. खूप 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 प्रभावी सेवा आहे. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने जो भक्त ही सेवा करतो त्याची कितीही मोठी समस्या असो, कितीही गंभीर प्रश्न असो, सुटणार म्हणजे सुटणार. स्वामी त्याला स्वामी त्याची इच्छा पूर्ण करणार म्हणजे करणार. इतकी प्रभावी ही सेवा आहे.
तर आता एक मांडी पारायण कसं करायचं हे सगळ्यांना माहीत आहे किंवा तो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. जर तुम्हाला एक दिवसी एक मांडी पारायण करायचं असेल तर तुम्ही करू शकता, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची संकल्पयुक्त सेवा, एक मांडी पारायणाची संकल्पयुक्त सेवा कशी करायची हे आपण बघूया. <clears throat> बघा, पहिल्यांदा एक मांडी पारायण म्हणजे काय. आता तुम्ही अकरा दिवसाची करणार आहे. आता स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही एक दिवसाची सॉरी अकरा दिवसाची देखील करू शकता किंवा एकवीस दिवसाची देखील करू शकता. आता समजा तुम्ही एकवीस दिवसाची करणार आहे, आता एक मांडी पारायणाची संकल्पयुक्त सेवा किंवा अनुष्ठान तुम्ही एकवीस दिवसाचं करणार आहे, तर आता ते कसं करायचं बघा. पहिल्यांदा ज्या दिवशीपासून आता एकवीस दिवसाची जर करणार असाल तर गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे, म्हणजे एकवीस मार्चपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. आता पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे, तुमची देवाची देवपूजा करायची आहे, स्वामींना स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला बघा तुमच्या घराजवळ केंद्र असेल, स्वामींचा मठ असेल तर तिथे तुम्हाला जाऊन एखादं ना नारळ खडी साखर, एखादं गुलाबाचं फूल घेऊन जायचं आहे, स्वामींच्या पुढे ठेवायचं आहे, अर्पण करायचं आहे स्वामींना. आणि मनोमन स्वामींची स्वामींना इच्छा, तुमची जी काही इच्छा आहे, जे काही तुमच्या आयुष्यात अशक्य आहे ते तुम्हाला मिळवायचं आहे, ती स्वामींना तुम्ही इच्छा बोलायची आहे. स्वामींना म्हणायचं की ही अकरा दिवसाची एकवीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा मी करत आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही घरी यायचं आहे. आता घरी म्हणजे त्या आता गुरुवारपासून जर तुम्ही ही सेवा चालू करणार आहे तर बुधवारी जाऊन तुम्ही ही मठात जाऊन हे सर्व करू शकता, म्हणजे नारळ खडी साखर वगैरे अर्पण करून हे सगळं बोलून येऊ शकता. आता ते सगळं बोलून झाल्यावर गुरुवारी तुम्हाला स्वामींचं म्हणजे देवपूजा वगैरे झाल्यानंतर पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. आता पहिल्यांदा एक मांडी पारायण म्हणजे काय तुम्हाला पहिल्यांदा सांगते. एक मांडी पारायण म्हणजे ज्या मांडी म्हणजे एका स्थितीत बसून तुम्ही तुम्हाला जेवढ्या वेळ शक्य होईल तेवढ्या वेळात तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं ग्रंथाचं पारायण करू शकता. आता समजा तुम्ही एक मांडी घातलेली आहे, म्हणजे तुमची सेवा करायला तुम्ही चालू केलेली आहे, एक मांडी घातलेली आहे आणि तुम्ही तुम्हाला ती मांडी न मोडता, म्हणजे आता तुम्हाला संकल्पच करायचा आहे, संकल्प कसा करायचा ते देखील सांगणार आहे, पण पहिल्यांदा एक मांडी पारायण म्हणजे काय हे तुम्ही समजून घ्या. बघा, एक मांडी तुम्ही घातलेली आहे आणि ती मांडी न मोडता, न हलवता, न म्हणजे पाय तुमचे हलवता त्या एका मांडीत बसूनच, एका मांडीवर बसूनच तुम्ही तुमची सेवा पूर्ण करायची आहे. आता तुम्ही सेवा पूर्ण करताना किती पारायणाचा संकल्प केलेला आहे, मी दोन पारायण करणार आहे, एक मांडी घालून मी तीन पारायण करणार आहे, एक मांडी घालून मी चार पारायण करणार आहे.
जेवढ्या पारायणाचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे पारायण तुम्हाला एका मांडीवरच करायचे आहेत. मांडी अजिबात मोडायची नाही किंवा मांडी अजिबात हलवायची नाही, मांडी बदलायची नाही. एका मांडीवरच किंवा एक मांडी घालूनच तुम्हाला चार पारायण पूर्ण करायचे आहेत. म्हणजे एक ते एकवीस अध्याय एकदा वाचलं तर एक पारायण होतं, असं चार पारायण तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. म्हणजे जर तुम्ही चार पारायणाचा संकल्प केला असेल तर याला म्हणतात एक मांडी पारायण. आता पहिल्यांदा देवपूजा वगैरे झाली, संक सॉरी स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा झाली. पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं झाल्यानंतर संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, पहिल्यांदा तुम्हाला स्वामींपुढे बसून थोडंसं उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन थोड्या अक्षदा, एक फूल घ्यायचं आहे. मनोमन स्वामींना प्रार्थना करायची. म्हणजे पहिल्यांदा तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे मनातल्या मनात स्वामींना बोलायची आहे आणि ही सेवा माझ्याकडून पूर्ण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. आणि त्यानंतर तुम्ही किती पारायणांचा संकल्प करणार आहे, म्हणजे एक मांडी घाल घालून तुम्ही त्याच दिवशी दोन पारायण करणार आहे, तीन पारायण करणार आहे, चार करणार आहे. एका मांडीवर किती पारायण करणं तुम्हाला शक्य होणार आहे तेवढं तुम्ही बोलायचं आहे. आता बघा, जास्त जर तुम्ही बोलला म्हणजे एकवीस जर बोलला तर तुमची तब्येत बिघडू शकते, म्हणून तुम्ही तुम्हाला जेवढं झेपेल तेवढं बोला. दोन बोलला तरी चालेल, तीन बोलला तरी चालेल. म्हणजे मी स्वामी मी एक मांडी घालून तुमचे तीन पारायण दिवसामध्ये तीन पारायण करणार आहे असं जर तुम्ही बोलला बोलायचं आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही बोलायचं आहे. आणि आता हे सगळं बोलून झाल्यानंतर तुम्हाला स्वामी म्हणजे आता संकल्प आपला पूर्ण झाला तसे आणि स्वामींना प्रार्थना करायची, स्वामी ही माझी स्वामी ही सेवा आहे ती निर्विघ्नपणे पूर्ण एकवीस दिवस पूर्ण खंडन न पडता पूर्ण करून घ्या किंवा निग निर्विघ्नपणे पार पडू दे असं बोलून ते पाणी जे आहे ते खाली एका डिशमध्ये सोडायचं आहे. ते पाणी तुम्ही झाडाला देखील घालू शकता. आता हा संकल्प पहिल्याच दिवशी करायचा आहे, एकदाच करायचा आहे, दररोज करायची गरज नाही. आता संकल्प झाला, आता तुम्हाला सेवा चालू करायची आहे. आता सेवेला चालू करताना स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ हा प्र असलाच पाहिजे. आता पहिल्यांदा म सेवेला बसण्याआधी बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, कधीही डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही आणि बारा ते साडेबारा या वेळेत कधीही सेवा करायची नाही. तुम्ही सकाळी करू शकता किंवा साडेबाराच्या नंतर देखील ही सेवा करू शकता, पण बारा ते साडेबारा हा काळ मधी नाही आला पाहिजे सेवेच्या. <clears throat> तर आता सेवा चालू करताना काय करायचं, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, आसनावरच बसायचं. आता पहिल्यांदा तुम्ही ज्या मांडीमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात तीच मांडी घालायची आहे. तीन पारायण, आता तुम्ही तीन पारायणाचा संकल्प केलेला आहे, म्हणजे एक दिव एका मा मांडीमध्ये मी तीन पारायण तुमचे करणार आहे असं एकवीस दिवस तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही बोललेलं आहे, तीन बोललेलं आहे, कोणी चार बोलेल, कोणी पाच बोलेल, ज्याला जेवढं शक्य आहे तेवढं तो बोलेल. आता तुम्ही समजा तीन बोललेलं आहे तर तीन पारायण होऊपर्यंत तुम्ही पहिल्यांदा जी मांडी घातलेली आहे ती मांडी अजिबात हलवायची नाही, अजिबात मोडायची नाही किंवा पाय इकडे तिकडे करायचं नाही अजिबात, आणि त्या जागेवरून उठायचं देखील नसतं. पूर्ण तुमचे तीन पारायण होऊपर्यंत तिथेच बसायचं, कोणाशी बोलायचं नाही. काही बाथरूमला वगैरे जरी आलं तरी देखील तुम्ही उठू शकत नाही. फक्त तुम्ही पाणी वगैरे पिऊ शकता, पाणी पिण्यासाठी सुद्धा उठायचं नाही. तुम्ही सेवेला बसण्याआधीच एखादा ग्लास, एखादा तांब्या जवळ ठेवा आणि तुम्हाला जर तहान लागली तर तुम्ही पाणी पिऊ शकता, परत तुमची सेवा कंटिन्यू करू शकता. पण जोपर्यंत तुमचे तीन पारायण हो होत नाहीत तोपर्यंत ती मांडी बिलकुल हलवायची नाही किंवा मांडी मोडायची देखील नाही. किंवा ताई मी या मांडीवरून ती मांडी बदलू शकतो का, किंवा माझा पाय दुखतोय मग हलवू पाय हलवू का जरा, अजिबात नाही. एक मांडी तर एकच मांडी, तीन पारायण होऊपर्यंत एकच मांडी तुमची असली पाहिजे. चुकून सुद्धा कुणासंग बोलायचं नाही आहे किंवा फोनवर बोलायचं नाही आहे, उठून जायचं नाही आहे. आ, तर ह्या अशा ज्या कंडिशन आहेत तुम्हाला पाळायच्या आहेत, हे नियम पाळायचे आहेत. एकवीस दिवस तुम्हाला, आता पहिल्या दिवशी ही तुमची सेवा पूर्ण झाली म्हणजे एका मांडीत तुमचे तीन पारायण पूर्ण झाले, दुसऱ्या दिवशी तुम्हाला असे एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. म्हणजे आता दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला ज्या मांडीत तुम्ही बसलेला आहे ती मांडी न मोडता तीन पारायण करायचे आहेत. असं एकवीस दिवस तुम्हाला एका मांडीवर तुमचे तीन पारायणाची सेवा पूर्ण करायची आहे. याला म्हणतात एक मांडी पारायणाचं अनुष्ठान किंवा संकल्पयुक्त सेवा. आता या सेवेसाठी मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. बघा, तुम्ही कोणतीही संकल्पयुक्त सेवा करता त्या सेवेसाठी मांसाहार पूर्ण वर्ज्य आहे, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. त्यानंतर तुम्ही सेवा तुमच्याच घरात करायची आहे, इतरत्र भा-, भावाकडे, बहिणीकडे, नातवाई नातेवाईकांकडे, माहेरी आहे अजिबात चालत नाही. तुम्ही तुमची संकल्पयुक्त तुम्ही ज्यावेळी तुमची तुम्ही सेवा करता ती तुमच्याच घरात असली पाहिजे, तुमच्याच घरात केली पाहिजे. त्यानंतर ब्रह्मचर्य पाळायची नाही, आ, म्हणजे पाळायची गरज नाही, पण मांसाहार एकवीस दिवस जोपर्यंत तुमची सेवा जी आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, पाळायचा आहे. बस इतक्याच अ, अटी आहेत, नियम आहेत, बाकी याला काही नाही. पण प्रभावी, इतकी प्रभावी सेवा आहे, असंख्यातले असंख्य गंभीरातले गंभीर प्रश्न या अ, सेवेने सुटलेले आहेत. तुमचीसुद्धा खूप मोठा प्रश्न असेल, जो प्रश्न मार्गी लागत नसेल, खूप मोठी समस्या आहे, त्यातून तुम्हाला मार्ग मिळत नसेल तर ही सेवा नक्की करा. खूप प्रभावी सेवा आहे. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.